मिरज शहर पत्रकार संघटनेच्या अध्यक्षपदी शरद सातपुते यांची निवड. मिरजेतील पत्रकारांनी नूतन अध्यक्ष शरद सातपुते यांचा सत्कार करून दिल्या शुभेच्छा. मिरज शहर पत्रकार संघटनेच्या अध्यक्षपदी शरद सातपुते यांची निवड करण्यात आली आहे. नूतन अध्यक्ष शरद सातपुते यांचा मिरजेतील पत्रकारांनी सत्कार करून भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी ज्येष्ठ पत्रकार के. के. जाधव, दिगंबर शिंदे, रवींद्र कांबळे, जालिंदर हुलवान, जगदीश धुळुगुळू, शंकर भोसले, गणेश आवळे, उदय रावळ, युवराज सोनावणे, प्रशांत नाईक, इम्तियाज शेख, कौसिन मुल्ला, राजेंद्र कांबळे, आदी माने, संदेश लगाडे, तोहिद मुल्ला, इमराज मुल्ला, आबिद शेख, विक्रांत लोंढे, गीतांजली पाटील, बाळासाहेब गुरव, उदयसिंह राजपूत, सलीम अत्तार, श्रीकांत भोसले, मल्हारी ओमासे आणि जयंत मगरे आदी पत्रकार उपस्थित होते.